उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आजपासून चार दिवस साताऱ्यात मुक्कामी असणार आहेत आपल्या मूळ गावी म्हणजे दरेगाव येथे जाण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईतून रवाना झाले यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी बीड प्रकरणावर भाष्य केलंय बीड प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी सर्व आरोपींवर कारवाई करू असं सांगितलंय सी आय डी एस आय टी यंत्रणा लावल्यात जे आरोपी असतील त्यांना शिक्षा होणारच असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे अरे बाबा फक्त राजकारणाच्या डोळ्यांनी बघू नका सामाजिक दृष्टिकोनातून बघा इथं त्याच्यामध्ये मोफत तपासणी केली जाते मोती बिंदू तपासणी करून ऑपरेशन केलं जातं कॅटरॅक्ट आणि मोफत चष्मे देखील चांगल्या क्वालिटीचे इथं दिले जातात आता त्यामुळे हजारो आपल्या ज्यांना गरज आहे त्यांना सगळ्यांना परवडत नाही चष्मे घेणार मग त्यांना करतायत मुरली देवराजी जयंती आणि त्या जयंतीचा आज गेला ब्याण्णव हे चष्मा शिबिर आहे खरं म्हणजे शिवसेना बाळासाहेबांचे विचार ऐंशी टक्के समाजकारण एकोणीशे टक्के राजकारण हे आम्ही मूलमंत्र जपण्याचं काम करतो आणि तेच काम मिलिंद देवरा करताय याच मला आनंद आहे मी त्यांचं अभिनंदन करतो मी इथल्या आपल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं नगर सेवकांचं अभिनंदन करतो अतिशय चांगला कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे आणि हजारो लोक त्याचं हो बेनिफिट घेत आहे त्यामुळे मला समाधान आहे ही सेवा माध्यमातून आरोग्य शिबिर असेल चष्मा शिबिर असेल मुलांची आठ सर्जरी असेल असे अनेक शिवसेना वैद्यकीय कक्ष जो आहे बाळासाहेबांच्या नावाचा डॉक्टर श्रीकांत कुत्रे फाउंडेशन अशा माध्यमातून राज्यभरात हजारो कॅम्प आपण लावले लाखो लोकांना त्याचा दिलासा दिला शेकडो अँबुलन्सचे वाटप केलं त्यामुळे शिवसेना ही फक्त

ज्यांनी मतदान केलंय त्यांच्याच पाठीत छान असतो मग त्या लोकांनी विधानसभेमध्ये जागा लागतो अडीच वर्षामध्ये महायुती सरकारला मुख्यमंत्री असताना मला फक्त रोज शिव्या आरोप यांच्यावर दुसरं काय दिलं नाही देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते त्यांच्यावर आरोप एवढ्या खालच्या थरावरचे केले की जेलमध्ये टाकण्याचं ता कारस्थान केलं तू तर राहील नाही तर मी तर म्हटलं आणि काय काय म्हटलं अजून ते मी बोलू शकत नाही असे शब्द वापरले आता आपण पाहतोय काय बदल झालेला काय जादू झालेली आणि मी म्हणे सरडे रंग बदलतात पण एवढ्या फास्ट वेगाने रंग बदलणारे वरळी मी पाहिले वरळी पुनर्विकास मुख्यमंत्री पद होत सगळं होत आमदार होते आमदार होते आणि मग हे का वंचित राहिले हा प्रश्न वरळीकर ज्यांना त्यांना विचारला आणि आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईमध्ये विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई परवडणारी घर परवडणारी रेंटल घर त्यामध्ये वर्किंग व्हिव्हन साठी घर मुलं जी शिकायला येतात त्यांच्यासाठी आणि साठी देखील घर आणि गिरणी कामगारांसाठी घर पोलिसांसाठी घर हा आमचा अजेंडा आहे आणि त्यामध्ये परवडणारी घर देण्याचं काम आम्ही करू आणि यामध्ये आपला अग्र बदल लागेल अजेंडा आहे सर्वसामान्य माणसाला प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पीएमवाय सुट केला पंतप्रधान आवाज योजना लाखो लोकांना करोडो लोकांना देशात घरं दिली महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय उन्हामुळे फेकला गेलाय हे सगळ्यांना माहिती आहे बदलामपूरला जावं लागलं हे सगळ्यांना माहिती आहे पण मी त्याच्यात जाऊ इच्छित आम्ही एवढंच आहे आणि या सर्वांना मुंबईकर जे बाहेर गेले त्या मुंबईकरांना पुढे मुंबईमध्ये आणण्याचं काम राज्य सरकार करेल आणि मुंबईकरांना स्मारकाबद्दल अध्यक्षपदाबद्दल उद्धव ठाकरे यांना राहायचा अधिकार नाहीये ही मागणी केली तर मुख्यमंत्र्यांना देखील सांगणार आहे काय सांगाल खरं म्हणजे कारण वक्तव्य केलं ज्या बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांनी या कार्यक्रमाला का बोलवणार नाही ना ना। अरे कार्यक्रम कुणाचा आहे स्मारक बाळासाहेबांच कोण बांधतय आम्ही सरकार बांधतोय कुणाच्या मालकीचं ते स्मारक नाही लोकांची प्रॉपर्टी आहे बाळासाहेबांचे लोकांच्यात ते लोकने ते आहे होते आणि म्हणून ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ते तर लागू कोणाला होता दोन हजार एकोणीस ला बाळासाबेंचे विचार कोणी सोडले कोण काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलं पण स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी आपल्या बाळासाबेंचे विचार कोणी सोडले त्यामुळे

दोन प्रकरणामध्ये जे लो ले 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 जे लोक संबंधित आहे ते एकालाही सोडलं जाणार नाही यांना फासावर लटकवेपर्यंत सरकार कोर्टामध्ये बाजू लावून धरेल फास्ट ट्रॅक वरील केस चालेल आणि यामध्ये विशेष वकील नेमलेले आहेत जे जे करायचं आहे त्या बाबतीमध्ये सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी पावलं उचललेली आहे या बाबतीमध्ये सरकार पूर्णपणे गंभीर आहे आणि संतोष देशमुख याला न्याय मिळेपर्यंत आणि आरोप अथवा व्यक्तीपर्यंत सरकार पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहील त्यांच्या कुटुंबियांच्या मागे सरकार आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी राज्य परंतु बिलकुल मोक्का असेल हे जे काही संघटित गुन्हेगारी असेल या बाबतीमध्ये कुणालाही आणि कुणीही याच्यातून वाचणार नाही हिंदू किती मोठा असला तरी कुठेही लागले बांधे तरी